दिल्लीचेही तख्त राखितो, तो खरा आपला मराठी, तो खरा मराठा. आपण मध्ये मध्ये जे काही फोटो बघतो, दिल्लीचेही बूट चाटितो, हे आपल्या भगव्याच्या अवलादीचेच नाही. मीपणा यांच्या अंगात भिनलेला आहे, अहमपणा. या अहमपणाचा फुगा तुम्ही जे आता म्हणालात ना, गुलालात नाहून निघायचा आहे, तो गुलाल असा तसा नाही. या अहमपणाचा फुगा फोडून जो विजय मिळणार आहे त्या विजयाच्या गुलालात आपल्याला नाहून निघायचं. आम्हाला मुंबई जिंकायची आणि आम्ही जिंकणारच. आणि भाजपने काही केलं तर अमर प्रेम. शिवसेना आणि शिवसैनिक कधी म्हातारा होत नाही. आणि आपल्याला सर्वांना शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे. त्याने अनेकदा सांगितलेलं आहे की माणूस वयाने थकत जातो, पण तो ज्या दिवशी मनाने थकतो तेव्हा तो वृद्ध होतो. तुमच्या तर मला वाटत नाही कोणाची मनं थकलेली आहेत. आणि मनं थकली असली किंवा असती तर आज इकडे तुम्ही आलाच नसतात. आज मला सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांना बघून मी लहान झाल्यासारखा वाटतोय. मग यांच्यासमोर लहानच आहे, पण सगळे शिवसैनिक जुने जे शिवसेना प्रमुखांच्या काळी अगदी दिना काय, वासू काय, श्याम काय, सगळेच, कोणाकोणाची नाव घ्यायची आणि कोणाची नाही, सगळेच हे एखाद्या सुरक्षा कवचासारखे शिवसेना प्रमुखांसोबत असायचे. सगळे शिवसैनिक तुमच्यापैकी अनेक जण होते आणि तुम्ही त्यावेळेला शिवसेना प्रमुखांसोबत होतात म्हणून आम्ही सर्व कुटुंबीय निर्धास्त असायचो, हे तुमच्या भरोशावरती. आणि तो विश्वास तुम्ही सार्थ ठरवलात. कोणाची हिंमत होत नव्हती शिवसेनेकडे आणि शिवसेना प्रमुखांकडे तर सोडाच, वाकड्या नजरेने बघण्याची. आता ठीक आहे, वयाने जरासे सगळेच किंचितसे वाकले असतील, पण त्यावेळेचे सगळेजण तरुण आणि त्या तरुणाईतली त्यांची आठवण बघितली तर काठी कोणाच्या हातात आत्ता पण नाहीये, पण तेव्हा काय काय होतं चंद्रकांतजी तुम्ही सांगू शकाल. आणि सगळ्यांकडे एक एक म्हणजे काय अत्याधुनिक, म्हणजे तुम्हाला ज्यांना त्या पिढीतल्यांची आठवण आहे त्यांना माहिती असेल की कोणाकडे किती काठ्याचा, बरोबर ना, त्याला काय म्हणायचे, कटकट्या. आणि तो नुसता आवाज आल्यानंतर समोरचा पळायचा. म्हणजे आता ही सगळी आपण गाणी वगैरे ऐकतोय, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती, वेडात मराठे वीर दौडले सात, या काय काय गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत.
विशेषतः वेडात मराठे वीर दौडले सात जे आहे, ते तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की जनता पक्षाचा तो जो काळ होता, शिवाजी पार्कवरती जनता पक्षाची सभा होती, मोरारजी देसाई नरराक्षस त्यांची सभा झाली आणि शिवसेना भवनचं म्हणजे साधारणतः 77चा तो काळ होता. शिवसेना भवनचं बांधकाम पूर्ण नव्हतं झालेलं, पण तो सगळा, कारण तेव्हा जनता पक्षाची लाट होती, प्रचंड समुदाय सेना भवन समोर जमला आणि सेना भवनवरती दगडफेक केली होती. आपल्याकडे काय तयारी नव्हती कारण बांधकाम सुरू होतं. आणि तेव्हा जे काही मी जे म्हणतो ते मला सगळे नावानिशी माहिती आहेत, पण ते जे काही वेडात मराठे वीर दौडले सात तसे हे सुद्धा जेमतेम हाताच्या बोटावरती मोजण्याएवढे शिवसैनिक होते. ते त्या मोठ्या म्हणजे तो जनसागरच होता, त्याच्यात घुसले आणि सपासप, जे आता सपासप हा शब्द कशाला वापरतात, आणि त्यांनी जे काही केलं ते सगळे उधळून गेलं. आणि तेव्हापासून सगळ्यांना कळलं की शिवसैनिकाशी टक्कर देणं म्हणजे ती जी आपली एक गोष्ट आहे ना, हमसे जो टकराएगा, ते करून दाखवणारे शिवसैनिक आहेत. म्हणून कोणी शिवसैनिकाशी टक्कर देण्याची आणि घेण्याची हिंमत करत नाही. आजचा जो काय सगळा काळ सुरू आहे हा काळ विचित्र आहे, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. ज्यांच्या सोबत आपण 25-30 वर्ष हिंदुत्व या एका शब्दासाठी म्हणून त्यांचे बरेचसे चोचले आपण ऐकले, मान्य केले. ज्यांना कोणीही महाराष्ट्रामध्ये ओळखत नव्हता त्यांना खांद्यावरती बसून आपण महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये नेलं आणि आता ते वरती चढल्यानंतर आपल्याला लाथा मारायला लागलेत. त्यांना कल्पना नाही की एक जमाना हाही होता आणि तो जमाना लवकरच दिसेल परत. मराठ्यांच्या घोड्याच्या टापाने दिल्ली थरथरायची आणि आपल्या महाराष्ट्र गीतामध्ये जे आहे, दिल्लीचेही तख्त राखितो तो खरा आपला मराठी, तो खरा मराठा. आपण मरे मरे जे काही फोटो बघतो, दिल्लीचेही बूट चाटितो, हे आपल्या भगव्याच्या अवलादीचेच नाहीत, हे गद्दार आहेत सगळे. आजपर्यंत कधीही शिवसेना प्रमुख तर कधी मला वाटतं जेमतेम माझ्या आठवणीत एकदाच गेले होते दिल्लीला. मी सुद्धा जातो, ते तिकडनं नीट आमंत्रण आलं इंडिया बैठकीचं वगैरे तर जातो, नाही तर आपल्या खासदारांना भेटायला कधीतरी जातो, पण कधी वर्षातनं एखाद्या वेळेला गेलो तर. पण आत्ताचं जे चाललेलं आहे, दरवेळेला उठसूट मुजऱ्या मारायला जातात, हे त्यांचे हुजरे, हे काय शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेणार? आणि देश पूर्ण नासून टाकलेला आहे. म्हणजे मला तर आता अशी भीती वाटायला लागलेली की आपण अराजकाच्या दिशेने चाललोत की काय, दिशाहीन सगळं चाललेलं आहे. उठसूट कोणाला पक्षामध्ये घेतायत, म्हणजे मी मागे सुद्धा म्हटलं ना, आता आपले एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत ना, कोण त्यांचं नाव, एका आत्ताचे नाही ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, असे अनेक आहेत मुस्लिम कार्यकर्ते. पण आपण काय म्हटलं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे मी दसऱ्याच्या माझ्या भाषणात थोडंसं बोललो होतो की भाजप जे काय करतं ते सगळं चालून द्यायचं, ते आम्ही खपवून घ्यायचं. मग ते जातील अगदी मस्जिदीमध्ये जातील, नमाज पडतील. मोदींनी स्वतः सांगितले की ते काय ईदच्या दिवशी त्यांच्या घरी सगळे जेवणाचं, म्हणजे हे सगळे चाळे आपण बघायचे. म्हणजे आम्ही जर काय काही करायला गेलो किंवा दुसऱ्यांनी कोणी केलं तर ते लव जिहाद, आणि भाजपने काही केलं तर अमर प्रेम. हा कोणता न्याय? म्हणजे आपण त्यांना काही बोलायचं नाही. मग आता एक दोन दिवसामध्ये जे काही घडलं तुम्ही पाहिलं असाल की पालघरमध्ये एका व्यक्तीला त्यांनी भाजपात प्रवेश दिला. कोण तुम्हाला माहिती आहे ना? चौधरी. साधू हत्याकांडामधला एक आरोपी म्हणून केवढी बोंबाबोंब केली होती आणि जणू काही ते पाप आपणच घडवून आणले अशा पद्धतीने मी मुख्यमंत्री होतो म्हणून शिवसेना कशी हिंदुत्वाच्या विरोधात आहे हे अगदी बेंबीचा देठ यांचा कुठपर्यंत गेला माहिती नाही, पण तिथपासून बोंबलत होते नाही, कारण आवाज मोठा असतो, कोणाचा देठ कुठपर्यंत असेल आपल्याला कसं कळणार. आणि आता त्याच चौधरींना यांनी भाजपमध्ये प्रवेश दिला, मग हा हिंदुत्वाचा अपमान नाही? मग आता लगेच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी तशी चौकशी केली स्थानिक पातळीवर असं झालं, मग तुम्ही बोंबलण्याच्या आधी चौकशी का नव्हती केली त्याची? बरं, अजूनही मला कळलेलं नाही चौधरी त्याच्यामध्ये सामील आहे की नाहीये, कारण जर का त्या हत्याकांडात चौधरी सामील असेल तर भाजपनी प्रवेश का दिला आणि सामील नसेल तर प्रवेशाला स्थगिती का दिली? काय एक तरी काय एक काहीतरी स्वीकारा ना, सांगा, एक तर ठणठणीत सांगा की याचा काही संबंध नाही, आणि संबंध नसेल तर एक तर त्या चौधरीची आणि हिंदूंची माफी मागितली पाहिजे, शिवसेनेची देवेंद्र फडणवीस आणि भाजपने माफी मागितली पाहिजे. देशामध्ये आगडोंब तुम्ही उसळायला निघाला होता की Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना साधूंचा हत्याकांड झाले, दुर्दैवी घटना होती, त्याचं संपूर्ण सगळं बाहेर आलेलं आहे. पण आता तोच चौधरी तुम्हाला पक्षासाठी पवित्र, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही काय गोमूत्र शिंपडलं की तो पवित्र झाला? धाराशिवमध्ये तेच झालं. तो कोण ड्रगवाला एक, हा आंगणे का गांगणे काय गंगावणे नाही, कोण जो असेल तो, त्याला प्रवेश दिला. आणि सगळं म्हणजे 70,000 कोटीचा घोटाळा केला अजित पवारांचं, हेच बोंबलले, स्वतः पंतप्रधान बोलले होते आणि ते मांडीला मांडी लावून बसतात. अशोक चव्हाण त्या आदर्श घोटाळ्यामध्ये शहीद सैनिकांच्या जमीन बळकावणारे म्हणून ज्यांनी बोंबाबोंब केली होती ते बाजूला घेऊन बसले. आम्ही ह्या भाजपासोबत कधी जाऊ शकत नाही, कदापि आम्ही नव्हतो अशा भाजपासमोर सोबत आम्ही जाऊ शकत नाही. त्यावेळेचा भाजप हा वेगळा होता.
आणि आत्ताचा भाजप हा विचित्र झालेला आहे. म्हणून जे मी दसऱ्याच्या मेळाव्यात बोललो की आत्ताचा भाजप हा अमिबासारखा झालेला आहे, त्याला आकार नाही, उकार नाही, काही नाही, एक पेशीय. म्हणजे यांचं जे काही सगळं चाललंय की सगळं काही माझ्याच हातामध्ये पाहिजे, सगळं माझ्याच हातात, म्हणजे दूध सहकारी संघटना काय असेल ती पण माझ्याच हातात, नाना नानी पारची काय सोसायटी असेल ती सुद्धा माझ्या हातामध्ये, पंतप्रधान पण मीच, हे पण मीच, ते पण मीच. हा जो मीपणा यांच्या अंगात भिनलेला आहे, अहमपणा, या अहमपणाचा फुगा तुम्ही जे आता म्हणालात ना गुलालात न्हावून निघायचा आहे, तो गुलाल असा तसा नाही, या अहमपणाचा फुगा फोडून जो विजय मिळणार आहे त्या विजयाच्या गुलालात आपल्याला न्हावून निघायचं. नाहीतर निवडणुका येतात आणि निवडणुका जातात. आता सुद्धा जे बिहारमध्ये घडलं, हे जे काही टीव्हीवरती आपण बघत होतो प्रचाराचे सगळे दृश्य, कोणाच्या सभेला किती गर्दी उसळते उत्स्फूर्तपणाने, आता सुद्धा तुम्ही सगळे आलेले आहेत, मला माहिती आहे कोणाला काही पाकिटे किंवा काही दिलेले नाहीत, स्वतःहून आल्यात शिवसेनेच्या प्रेमापायी म्हणून आलेला आहात. पण ही जी एक लोकशाहीची त्यांनी वाट निवडलेली आहे किंवा वाट लावलेली आहे, विरोधी पक्ष शिल्लकच ठेवायचा नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा विधानसभेचा जो काही निकाल लागला हा अजूनही कोणालाच पटत नाहीये, कोणालाच पटत नाही. म्हणजे मतचोरी तर केलीच, पक्षचोरी तर केलीच. आता काल अनिल देसाईंनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, एबी फॉर्म पण चोरलेला आहे. हे सगळे तुम्ही जा ना, बसा ना त्या चोर बाजारामध्ये, कशाला तिकडे जाऊन बसताय? सगळं काही चोरायचं आणि राज्यकर्ता म्हणून मिरवायचं, ही लोकशाही ही खोटी लोकशाही आहे. ही खोटी लोकशाही मला नाही वाटत देशातली जनता ही स्वीकारू शकते. आणि तुम्हाला राज्य तरी कशाला पाहिजे? आम्ही म्हणतो ना, आम्हाला मुंबई जिंकायची आणि आम्ही जिंकणारच, कोणत्याही परिस्थितीत जिंकणार. आणि मग का ना तुम्ही 25-30 वर्ष मुंबईकरांनी मुंबई शिवसेनेच्या हाती दिली, काही काळ आधी भाजपा सुद्धा आपल्यासोबत होतीच, पण 25 वर्षात आपण काय काम केलं, आपण जे काम केलं त्याचा पाढा वाचू, आणि ते म्हणजे आम्ही मिळवून दाखवलं आणि यांनी घालवून दाखवलं. मला वाटतं दिवाकरजी तुम्ही काय सगळे ज्येष्ठ शिवसैनिक त्यावेळेला महापालिकेचे म्हणजे दिवाकर रावते साहेब तर महापौरच होते, किशोरीताई पण महापौरच होत्या. आपल्या काळामध्ये जे काय आपण केलं मुंबई आपली मुंबई म्हणून, तो आपलेपणा भाजपच्या एका तरी नेत्याच्या मध्ये आहे का? एका तरी नेत्याच्या अंगामध्ये आहे ही आपली माझी मुंबई आहे, आम्ही म्हणतो ही माझी मुंबई आहे, हे माझं पण जे आहे, हे आपलं पण आहे, हे कोणाच्या तरी रक्तामध्ये आहे भाजपच्या? आपण जे काय करून मुंबईसाठी केलं होतं, 92,000 कोटीच्या ठेवी आपण मुंबई महापालिकेच्या जमवून दाखवल्या होत्या. आणि आता रोज बातम्या येतात, ह्या ठेवी तोडत चाललेत. एक 4 दिवसापूर्वी बातमी आली, आणखीन 5 ते 10 हजार कोटी ठेवी तोडणार आहेत. बरं, ह्या ठेवी तर तोडल्याच, पण आणखीन भयानक गोष्ट म्हणजे 2,30,000 कोटीची देणी यांनी करून ठेवलेली आहेत मुंबईच्या डोक्यावरती. कोण भरणारी, कुठून आणणारी?
का जीव जळतो? का आपण जाऊ शकत नाही भाजप बरोबर? मिंदे गेला, हा गेला, तोही गेला, आम्ही पण जाऊ शकतो. नाही जाऊ शकत. कारण आजच मध्यरात्री मी जाणार आहे हुतात्मा स्मारकाला तिकडे वंदन करायला. कारण तो संयुक्त महाराष्ट्राचा जो काही काळ होता, तुमच्यापैकी अनेक जण त्याही लढ्यामध्ये उतरलेले असतील किंवा तो लढा तुम्ही प्रत्यक्ष पाहिला असाल. आणि योगायोग असा, हे तुम्ही मला तारीख विचारली, मी तुम्हाला 20 तारीख दिली, पण आज प्रबोधनकारांची पुण्यतिथी, नेमकं बरोबर उद्या 21 नोव्हेंबर हुतात्मा स्मारक दिन, तो उद्या 21 नोव्हेंबर. म्हणजे जो माणूस संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पहिल्या पाचामध्ये होता ते माझे आजोबा, जी व्यक्ती संयुक्त महाराष्ट्रासाठी लढली तिच्या घराण्यात मी जन्माला आल्यानंतर मुंबईचे असे लचके तोडताना मी उघड्या डोळ्याने बघत बसू असं एवढा मी काही शंड वाटलो का या भाजपवाल्यांना? आहे ना, मग आपण कशाला म्हणायचं झाशीची राणी जी शेवटपर्यंत लढली, मेरी झाशी नाही दूंगी. तसं आपण प्रत्येक जण उभं राहिलं पाहिजे की माझी मुंबई आहे, मी माझी मुंबई तुम्हाला लुटायला देणार नाही.